नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. तरी तुम्ही पालकची वडी बनवलेले खूप छान खमंग असे बनवून तयार झालेले आहे. सगळ्यात आधी काय करायचं, आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 2 चमचे मीठ ॲड करून मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला पालक स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पालक स्वच्छ धुवून झाल्यानंतर कोरड्या कपड्यावरती काढून पुसून घ्यायचं आहे आणि पुसून झाल्यानंतर त्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 4 मोठे चमचे बेसन पीठ आणि 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या जागी तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा यूज करू शकता. इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट आहे, धने पावडर आहे, हळद आहे, जिरे, ओवा आणि चवीनुसार मीठ. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचं पेस्ट आहे. पांढरे तीळ आहेत 2 चमचे, चिंच गुळाचं पेस्ट आहे 1 चमचा, वरून थोडीशी कोथिंबीर. हे मिश्रण आपल्याला पूर्ण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून अशा प्रकारे एक आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी तो गोळा बनवून झालेला आहे. हाताला थोडंसं तेल पुसून घ्यायचे आणि त्या एका गोळ्याचे आपल्याला दोन गोळ्यामध्ये दोन गोळे बनवून घ्यायचे. तर इथे मी 2 गोळे बनवून घेतलेले आहेत, 2 वेगवेगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि आपल्या जो मोदकची चाळणी किंवा मोदकचं जो भांडं असतं ना मोदक करायचा, जर मोदक करायचं भांडं नसेल तर अशी स्टीलची चाळणी असेल तर त्याला थोडंसं तेल पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे दोन्ही गोळे ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनटासाठी वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी 10 ते 15 मिनटासाठी वाफवून घेते, प्लेट झाकते. तर इथे 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. चेक करूयात आपलं झालं आहे का वड्याचं बेस. तर इथं बघते मी, चेक झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. तर इथे हे वड्याचं बेस थंड झालेलं आहे. चाकूला थोडंसं तेल पुसून घेते मी. अशा प्रकारे मी इथे कट करून घेते. तर तुम्ही जास्त बारीक किंवा जास्त पातळ किंवा जास्त जाडमध्ये कट करायचं नाही, मीडियममध्येच कट करून घेऊयात. जर जास्त पातळ केलं तर तुटले जातील आणि जास्त जर जाड ठेवले असतील तर आतून कच्चे राहतील तळताना, म्हणून मीडियम साईजमध्येच आपण कट करून घेऊयात. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे मी इथे कट करून घेतलेला आहे. तर इथे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवले होते. एक एक करून अशा प्रकारे वडे तळून घेतलेले आहे. तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही वडे बनवून खाऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.